सो गाईज, मी आहे ना आता चालली आहे Carter roadला. तर ॲक्च्युली आज मम्मी लोकांचा मोर्चा निघणार आहे. जसं की लाईक Carter roadला आहे ना, त्यांचे 5 स्टॉल्स आहेत जिथे आणि जे जे लाईक ओल्ड पीपल्स आहेत ते तिथे वॉक वगैरे करतात ना, तर त्यांचं असं ऑब्जेक्शन आहे की आम्हाला चालायला वगैरे रस्ता नाही आहे आणि त्या लोकांनी तिकडे स्टॉल बांधले आहे. तर त्याच्यामुळे त्याच्या थ्रू त्यांचा मम्मी लोकांचा मोर्चा निघणार आहे, कारण त्यांचे स्टॉल्स बांधलेच आहे, फक्त त्या लोकांनी अजून ते स्टार्ट नाही केलं आहे. लाईक त्या लोक ते मच्छी विकणार आहेत ना, लाईक फ्राय वगैरे करून. तर गाईज, आता त्याच्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहे लाईक व्हिडिओ काढायला. तर येस, स्टे ट्यून, आपण तिकडे जाऊन तुम्हाला दाखवू काय काय होणार आहे. तर येस, स्टे ट्यून.
आमचा आता सी फूड स्टॉल चालू होणार होता. सी फूड प्लाझा स्टॉल चालू करणार होते. आम्हाला मुंबई म्युन्सिपल यांनी दिलेले होते स्टॉल, ते आम्ही करणार होतो चालू. त्याचं ऑब्जेक्शन घेतलंय ह्या रस्त्यावर, ह्या Carter roadवर चालणाऱ्या लोकांनी घेतलेलं आहे. मग आम्हाला हक्क नाही का? आमच्या मुंबईत आम्हाला कोणताही व्यवहार करायचा, उद्योग करायचा की कोणाची आम्हाला परमिशन घ्यावी लागेल का? आम्ही मूळ रहिवासी आहोत, मुंबईचे आद्य रहिवासी आहोत आणि आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला हक्क मिळालाच पाहिजे. पाहिजे. मुंबई कोणाची?
मुंबई आहे कोळ्यांची,
नाही कोणाच्या बापाची.
मुंबई आहे कोळ्यांची,
नाही कोणाच्या बापाची.
मुंबई आहे कोळ्यांची,
नाही कोणाच्या बापाची. हम तुम्हारे साथ हैं.
याच घोषणा दे, आपल्याच घोषणा दे. मुंबई आमच्या कोळ्यांची, नाही कोणाच्या बापाची. एक दुसरी सी फूडला विरोध करणाऱ्या असोसिएशनचा धिक्कार असो. हमसे जो टकराएगा मिट्टी में आणि कोळी समाजाचा विजय असो.
मिल जाएगा.
बस, तिथं काय बोलू नका, आपल्याला काही राजकारण
कोळी समाजाचा मुंबई आमची कोळ्यांची, नाही कोणाच्या बापाची.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. हे सगळे बाजारात येणारे नाही.
नाही, हे लोक मावरा खात नाही.
हे बाजारात येणार.
मटन मटन खाणारे.
हे 8 दिवसाचं स्टॉलचं. अरे बाबा, वर ये.
मुंबई आम्हा कोळ्यांची,
नाही कोणाच्या बापाची.
मुंबई आम्हा कोळ्यांची,
नाही कोणाच्या बापाची.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल
की आम्ही ऑपोजिट टीम आहे. म्हणजे या लोकांनी जो तिथे स्टॉल बांधला आहे ना, त्याच्यामुळे इथे जे वॉकिंग करतात आहेत ना, त्या लोक असं बोलतात आहे की आम्हाला वॉकिंग करायला जागा नाही, तर तुम्ही हे स्टॉल बंद करा. तर हे ऑपोजिटचं आहे, तिथे ऑपोजिटचं आहे. ओके, असं सीन आहे.
3 दिन, Friday, Saturday, Sunday. हम स्टॉल रखा है तो क्लीनिंग का भी ख्याल हम ही करेंगे ना.
अभी कितना गंदा है वो दिखता नहीं क्या?
ये कचरा नहीं दिखता है, ये कचरा है, वो नहीं दिखता है.
वो चलता है तुम लोग को.
जा.
संगीत खुर्ची, हाँ.
जाओ. काय बोलशील?
असं यायचं ना.
ओके, तर त्यांचं यो स्टॉल आहे जो ते लोक ये जे ऑपोजिट टीम आहे जे त्यांना देत नाही.
दुर्दैवाची गोष्ट म्हणजे कोळी समाजावर अन्यायकारक अशी भूमिका इकडच्या रहिवाशांनी घेतली. जे Carter road residential association आहे, ते म्हणतात की या प्रोमोनेडवर कुठल्याही प्रकारचं सी फूड स्टॉल नको आहे. का म्हणून? ही मुंबई कुणाची? मुंबईचा खरा ओनर, खरा मालक हा कोळी समाज आहे. तुम्ही फ्लॅट घेतले, फ्लॅटचे ओनर झाले, पण काय हे Carter roadच्या हा या प्रोमोनेडचे तुम्ही मालक नाही. या पूर्ण मुंबईचा मालक हा कोळी समाज आहे आणि कोळी समाजाला जर कोण विरोध करत असेल तर त्याचा जाहीरपणे आपण निषेध करतो. पहिल्यांदा नव्हे तो आज मुंबई महानगरपालिकेने कोळी समाजाचा विचार केला. महानगरपालिकेच्या विभागाने कोळी समाजांसाठी जे लायसन्स धारक आहेत त्यांची बचत गट स्थापन केली, महिला बचत गट स्थापन केली. ज्या मच्छी मासे विक्री करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या बचत गट निर्माण तयार केला आणि त्यांच्या माध्यमातून महिलांसाठी मुंबई महानगरपालिकेने अधिकृतरित्या हे 5 स्टॉल उभे केले. आता हे मुंबई महानगरपालिकेने एक बचत गट हा 11 लोकांचा आहे, हा अधिकृत मान्यता प्राप्त आहे आणि हा स्टॉल जर यांच्या उपजीविकेसाठी जर महानगरपालिकेने दिला असेल तर ह्यांचा काय अडचण आहे? आज मला सांगा, तुम्ही ह्या प्रोमोनेडवर वर्षभर एवढं न्यूसन्स होतो, हा खाऊ गल्ली इकडची रात्रभर तमाशे असतात, त्याला काय हे विरोध करत नाही? कुठला तरी प्रायव्हेट संस्था येते, वेगवेगळ्या कमर्शियल माध्यमातून प्रोमोनेडवर उत्सव साजरा करतात, परंतु असं साजरा करत असताना एक एक स्टॉल एक एक लाखाला विकले जातात. हे कमर्शियल, हे असोसिएशनवाले पैसे घेतात.
मग कोळी समाज आपल्या रोजीरोटीसाठी आपल्याच मालकीच्या हक्काच्या जागेवर, मुंबई ही आमच्या कोळ्यांची आहे आणि आमच्या जागेवर आम्ही कुठे व्यवसाय करायचा, आमचं पोट कुठे पाळायचं, हे लोक ठरवणार का? माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा, परंतु आमच्या कोळी समाजाला कुठेही विरोध दर्शवू नका. कोळी समाज हा खूप शांतप्रिय माणूस आहे, परंतु तुम्ही त्याच्या जर रोजीरोटीवर आलात, त्यांच्या भविष्याच्या पिढीला जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर हा मोठा उद्रेक. आता फक्त एक झलक आहे ही, फक्त काही महिला आलेल्या आहेत, परंतु जर हा विरोध या Carter road residential असोसिएशनच्या माध्यमातून जर कंटिन्युअस चालू राहिला तर पूर्ण कोळीवाडा, फक्त दांडा कोळीवाडाच नव्हे तर मुंबईचा तमाम कोळीवाडे या इथे उतरतील. कारण मला एक सांगा, माहीमला देखील आहे ना फूड प्लाझा, माहीमला फूड प्लाझा आहेत. आता हे सुद्धा खवय्येच आहेत. मला सांगा, हे जे विरोध करणारे लोक आहेत हे मासे खात नाही का? बाहेर जाऊन मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये मासे खातात. मग खुद्द शुद्ध अतिशय ताजं मच्छी हे खाणं आमच्या कोळी महिला बनवतात, हे हॉटेलवाले बनवू शकतात का? आणि मग हे जर महिलांनी बनवलेलं मच्छीचं खाणं जर इथे तुम्हाला डायरेक्ट स्वस्तामध्ये जर उपलब्ध होत असेल तर ह्यांना अडचण काय? ही जागा यांच्या Carter road residential असोसिएशनच्या मालकीची आहे का? ही सरकारी प्लॉट आहे, हा गव्हर्नमेंट प्लॉट आहे आणि गव्हर्नमेंटने हे स्टॉल आम्हाला अलॉट केलेले आहेत, आमच्या कोळी महिला भगिनींसाठी अलॉट केलेले आहेत. तर ह्याला विरोध करणारे हे कोण? आम्ही ह्या असोसिएशनचा आज त्यांनी जो विरोध केलाय त्याचा आम्ही जाहीररित्या यांचा निषेध करतो. आमच्या कोळ्यांची, मुंबई आमच्या कोळ्यांची, अरे मुंबई आमच्या कोळ्यांची. सी फूड स्टॉलला विरोध करणाऱ्या या असोसिएशनचा, सी फूड स्टॉलला विरोध करणाऱ्या या असोसिएशनचा, कोळी समाजाचा, कोळी समाजाचा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, कोळी एकजुटीचा, कोळी एकजुटीचा, Carter road resident असोसिएशनचा, कोळी एकजुटीचा, कोळी एकजुटीचा, कोळी एकजुटीचा, कोळी समाजाचा. अरे मुंबई आमच्या कोळ्यांची, अरे मुंबई आमच्या कोळ्यांची, अरे मुंबई आमच्या कोळ्यांची.
चिंतामणी निवटेंचा, चिंतामणी निवटेंचा.
गोष्टीला जर आम्हाला जर कोण विरोध करेल त्याला आम्ही 100% विरोध करणार.
आज कधी नव्हे, मुंबई महानगरपालिकेने, ह्या महाराष्ट्र सरकारने आज आमच्या लायसन्सधारक ज्या महिला आहेत, या कोळी भगिनी लायसन्सधारक आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत लायसन्सधारक आहेत आणि यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेने बचत गट निर्माण केले. एक बचत गट हा 11 महिलांचा असतो. असे 5 बचत गट 55 महिलांचा स्थापन केले. आणि ते कशासाठी केलं, तर ह्या महिलांना मच्छी विकत असताना, मला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की मच्छी ही नाशिवंत प्रकार आहे. जर 2 दिवस जर मच्छी विकली नाही गेली तर ती खराब होते, आम्हाला ती लाखो रुपयांचं नुकसान होतं, आम्हाला ते फेकावं लागतं. अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेने विचार केला की या लोकांचं नुकसान होतंय, अशा वेळेला या महिलांसाठी पोटापाण्यासाठी आपण स्टॉल देऊया, जेणेकरून ते मच्छी तयार करून चांगलं रेस्टॉरंट ओपन करू शकतात. म्हणजे ते सुद्धा डिलिव्हरी हे पण नाही, सिटिंग पण आठवड्याचा 3 दिवस फक्त. अशा वेळेला कोळी समाजासाठी या महानगरपालिकेने 5 स्टॉल अलॉट केले, जेणेकरून तुम्हाला चांगलं स्वादिष्ट मच्छी खायला मिळेल. परंतु दुर्दैवाने असं झालं की याच असोसिएशन, ह्या Carter road residential association, ज्यांचा ह्या प्रोमिनंटशी काही संबंधच नाही, तुम्ही ह्या बिल्डिंगचे फ्लॅटचे ओनर आहात. ही जी जागा आहे ही प्रॉमिनंट आहे, हा फक्त आणि फक्त सरकारचा आहे, गव्हर्नमेंटचा आहे. आणि गव्हर्नमेंट जर आम्हाला ही जागा आमच्या रोजीरोटीसाठी देत असेल तर तुम्ही याला विरोध करणारे कोण? तुम्ही जर आम्हाला विरोध करणार तर आम्ही तुम्हाला विरोध करणार. आज फक्त आमचा कोळी समाज, आज फक्त काही महिला आलेल्या आहेत ह्या आमच्या कोळीवाड्यातल्या, जे तुम्हाला विरोध करायला आलेल्या आहेत, ज्या तुम्ही विरोध केलेला आहे. परंतु जर तुम्ही हा विरोध कायम ठेवलात तर ह्या Carter road residential असोसिएशनच्या समस्त लोकांना सांगू इच्छितो की उद्या भविष्यामध्ये जर तुम्ही आमच्या पोटा पाण्यावर आलात, आमच्या रोजीरोटीवर जर उठलात तर फक्त दांडा कोळीवाडाच नव्हे तर पूर्ण मुंबईचे कोळी रस्त्यावर उतरतील आणि मग तुमचे मच्छी खायचे देखील आम्ही वांदे करून टाकू. मग आम्ही बघतो तुम्ही कुणाकडनं मच्छी घेता. एक तर ऑलरेडी आमच्या पोटापाण्यावर उठलात. आज आमचा मच्छी विकण्याचा व्यवसाय, आम्ही मच्छी विकण्याचा अधिकार फक्त कोळी महिलांना होता. आज तुम्ही बघा बाहेर भैये विकतात, हा विकतो, तो विकतो, आम्ही कुठे जायचं? आम्ही का उपाशी मारायचं? आज आमच्या कोळी समाजावर तांगती तलवार आहे, आमच्या लोकांना नोकऱ्या नाही आहेत, आमचा व्यवसाय तो जर तुम्ही व्यवस्थित टिकू दिला नाही तर आम्ही जायचं कुठे? आणि जर असा विरोध जर तुम्ही कायम तुम्ही आमच्या विरोधात ठेवत राहिलात तर तुम्हाला सांगू इच्छितो की हा संपूर्ण दांडा कोळीवाडा हा कोळीवाड्यात नव्हे तर पूर्ण मुंबईतील समस्त 33 कोळीवाडे गावठाण पूर्ण तुमच्या विरोधात उतरतील. तुमच्यामध्ये जेवढी ताकद आहे त्या कोळींना विरोध करून दाखवा आणि कोळी किती ताकदवान आहे आणि कोळ्यांच्यात किती ताकद आहे हे देखील आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
नाही कोणाच्या.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. कोली महिला आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोली महिला आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोली महिलांचा, कोली महिलांचा.
म्हणजे काय बी होऊ दे, यांची मस्ती नाही थांबत आहे.
थांबत नाही.
यांचा स्टॉल आहे ना नावावर. मग आता त्या लोक तिथे रिंगा रिंगा रोजेस केलं.
हा, मग? रिंगा रिंगा रोजेस.
तर गाईज, आता ह्यांचं झालं आहे, तिथे न्यूज ब्यूजवाले आलेले ह्यांचं हे घ्यायला. तर आता ठीक आहे, आता ह्यांना आपण स्टॉल मिळवून देऊया. तुम्ही पण कमेंट करा की ह्यांना स्टॉल मिळायला पाहिजे असं.
पाहिजे.
मी गाणं देते, तुम्ही फिरा. मी गाणं देते, तुम्ही फिरा. जा.
बोल बोल.
Okay, so guys, as you saw, आम्ही ते ह्यांना जे स्टॉल पाहिजे होता त्याच्यासाठी हे लोक मोर्चा काढलेला बायकांनी, लाईक लेडीज लोकांनी. तर आता let see कसं होते, काय होते, ह्यांना भेटते की नाही, कारण न्यूज ब्यूजवर टाकणार आहे.
टाकणार आहे.
Because बघ गाईज, चालायला रस्ता आहे, असं पण नाही की त्यांच्यासाठी चालायला रस्ता नाही. त्यांना चालायला रस्ता आहे.
रस्ता नाही.
तर ह्या लोक ह्यांना का नाही देत आहे स्टॉल खोलायला, असा प्रॉब्लेम आहे. तर गाईज, आता बघूया त्या लोक देतील की नाही, बट I hope दिलं पाहिजे, because आपण मुंबईत जे कोळी लोक आहेत ते मच्छी विच्छीच खातात. इवन मी सांगते, जेव्हा हा स्टॉल खुलेल ना, ते स्वतः पण येतील खायला आणि ते लोक स्वतः आता नावं ठेवतात आहे.
आम्ही fresh food देणार. खायला.
तर गाईज, ती त्यांची मेंटॅलिटी आहे, आपली मेंटॅलिटी अशी आहे. लाईक आता त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, आपला पॉईंट ऑफ व्ह्यू अलग आहे, तर आपण काय करू नाही शकत. सो इथून जाऊया, इथून. अंकल, लेफ्ट लेफ्ट ले लो ना, लेफ्टच्या अंदर ले लो, कोई बात नहीं. तर गाईज, आता हा उद्या व्हिडिओ येईल. तुम्ही ह्याच्यावर तुम्ही पण कमेंट करा की स्टॉल मिळाला पाहिजे कोळी लोकांना. अँड येस, तुमचा सपोर्ट असेल तेवढंच मस्त. गाईज, मी आता घरी आली आहे आणि ॲज you saw, ते मोर्चा त्यांचा झाला, ते लोक पण आता सगळे घरी येतात आहे. तर मी काशी मम्मीसोबत रिक्षात आली, कारण तिला बाहेर जायचं होतं म्हणून. अँड गाईज, फायनली तुम्हाला अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अँड येस, do comment की त्यांना तो स्टॉल भेटू दे असं कोळी लोकांना. And yes, like, share, subscribe पण करा गाईज. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. आता बाय कर. असाच वागतो.